बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण: अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio. Yeola येथील कुणाल दराडे फाउंडेशनच्या वतीने भाऊबीज निमित्त आयोजित रांगोळी स्पर्धेत महिलांच्या कलागुणांचा मनमोहक आविष्कार पाहायला मिळाला. या स्पर्धेत अमृता गुजराती हिने साकारलेली ओला दुष्काळ ही रांगोळी विशेष आकर्षण ठरली. तब्बल दहा तासांच्या मेहनतीनंतर तयार झालेल्या या रांगोळीत बळीराजाचे दुःख, संघर्ष आणि निसर्गाची मार्मिक अभिव्यक्ती दिसून आली. या रांगोळीला पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी झाली.
स्टार्ट. नमस्कार, मी अमृता गुजराती येवल्याहून. अ, आज येवल्यामध्ये दिवाळी सणानिमित्त रांगोळी प्रदर्शन असते. प्रदर्शन म्हणजे एक स्पर्धाच घेतली जाते. यात तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या रांगोळ्या बघायला मिळतात. तर मी ओला दुष्काळ अ, हा विषय घेऊन रांगोळी मांडण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामध्ये बळीराजाचं जे नुकसान झालं आहे, तर छोट्या छोट्या गोष्टी पण मी रांगोळीमध्ये साकारलेल्या आहेत. जसं म्हशी वाहून गेल्यात, अ, गाई गाई वाहून गेल्यात, अ, शेतकरी कंटाळला, या सगळ्या गोष्टी मी मांडण्याचा प्रयत्न केला आहे. ही ही रांगोळीसाठी मला तब्बल मी दहा तासाची मेहनत घेतलेली आहे आणि म, तुम्ही बघू शकतायत की संपूर्ण येवलेकरांना येवलेकरांचा भरभरून प्रसि प्रतिसाद आहे ही रांगोळी बघण्यासाठी. धन्यवाद.